सोलापुरातील युवा पॅन्थर संघटनेची सेन्सर बोर्डाविरोधात निदर्शने केली आहेत. चल हल्ला बोल चित्रपटात नामदेव ढसाळ यांची कविता अश्लील असल्याचे सांगत कविता काढण्यास सेन्सर बोर्डाने सुचवलंय. या सेन्सर बोर्डाविरोधात युवा पॅन्थर आक्रमक झालाय. कोण नामदेव ढसाळ विचारणाऱ्या सेन्सर बोर्डाच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करा अशी मागणी करत आंदोलन केले आहे. कोण नामदेव ढसाळ याची माहिती देणारे पोस्टर्स दाखवत हे आंदोलन सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात घोषणाबाजी केली. नामदेव ढसाळ यांची जाणीवपूर्वक अवहेलना सेन्सर बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी केली, त्यामुळे त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. ची सकाळ, विद्रोहाची सकाळ, मराठीची सकाळ. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, मराठीची सकाळ, अभिजात मराठीची सकाळ. नामदेव ढसाळ अमर रहे, नामदेव ढसाळ अमर रहे. या सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. गेल्या 4 महिन्यापासून चल हल्ला बोल या चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे हे सेन्सॉर बोर्डची पायरी घासतायत. याचं कारण असं आहे की चल हल्ला बोल हा चित्रपट दलित पॅन्थर आणि युवा क्रांती दल याच्या पार्श्वभूमीवर बनलेला चळवळीचा सिनेमा आहे आणि त्या चळवळीच्या सिनेमामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या कविता, जे चळवळीमध्ये ज्या कवीला जागतिक स्तराचं मान सन्मान भेटलेला आहे, जागतिक असा साहित्य कला अकादमीचा जीवनगौरव हा पुरस्कार भेटलेला आहे, पद्मश्री हा पुरस्कार भेटलेला आहे, त्या नामदेव ढसाळाला कोण नामदेव ढसाळ म्हणून इथल्या सेन्सॉर बोर्डच्या कमिटीने सवाल विचारला आहे आणि त्यांना नोटीस दिलेली आहे. याचा या ठिकाणी मी या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय. मुळात मराठी भाषेला विद्रोहाचा आयाम देऊन साता समुद्रापलीकडे नेणारा नामदेव ढसाळ जर इथल्या सेन्सॉर बोर्डाच्या कमिटीला माहीत नसेल तर त्या ठिकाणी त्यांना बसण्याचा अधिकार नाही, असं इथल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या तरुणाचं मत आहे. या ठिकाणी साहित्य हे साता समुद्र पार नेलंच नसून त्यांच्यावर विविध भाषेमध्ये, फ्रान्स असेल, जर्मन असेल, या भाषेमध्ये त्यांच्या कवितेचं ट्रान्सलेशन होत आहे. आणि हे होत असताना मराठीला जागतिक दर्जा मिळवून देण्याचं काम ज्या नामदेव ढसाळने केलेलं आहे त्यांची अवहेलना करण्याचं काम या ठिकाणी या सेन्सॉर बोर्डच्या प्रतिनिधींनी केलेलं आहे. मला महाराष्ट्र शासनाला एक जाणून बुजून विचारायचं आहे की दलित साहित्याला तुम्ही या ठिकाणी कितपत स्वारस्य दाखवताय किंवा दलित साहित्याला किती अजून तुम्ही खालच्या पातळीचा दाखवण्याचा प्रयत्न करताय, ही सगळी बांडगुळं तुमची तर नाहीत ना, असा प्रश्न आहे.